आपल्या भारतीय संस्कृतीत स्त्रीला पूजनीय स्थान आहे नारी तू नारायणीवर विश्वास असणारी आपली सनातन संस्कृती आज नवरात्रीचा तिसरा दिवस तिसऱ्या दिवसाच तिसरं रूप म्हणजे चंद्रघंटा चंद्राचा संबंध मानवी मनाशी आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येतो आपल्या मनाला सजग आणि खंबीर करणारी ही आई महायुती सरकारनं वन स्टॉप सेंटर योजनेमार्फत स्त्रियांना खंबीर आणि धैर्यवान बनवण्यासाठी विशेष कार्यक्रम राबवले निर्भया फंड अंतर्गत त्यांना पोलीस सहाय्य वैद्यकीय सहाय्य कायदेशीर सहाय्य आणि सल्ला मानसिक आर्थिक सल्ल्यासोबतच आवश्यक असेल तर अस्थायी आश्रय देखील मिळवून दिलाय आणि ही मदत अगदी तातडीची आणि तितकीच प्रभावी अशी आहे आतापर्यंत पंधरा कोटींच्या निधीची तरतूद केली असून या योजनेमार्फत सहा हजार दोनशे पन्नास महिलांना प्रत्यक्ष भाजपने आहे भाजपने राष्ट्ररक्षेबरोबरच स्त्री सुरक्षेला अग्रक्रम दिलाय समाजामध्ये प्रबोधन करून अन्याय अत्याचाराला आळा बसेल असे कार्यक्रमही राबवले यत्र नारू पूज्यंते रमंते तत्र देवता भाजप नारी शक्तीचा उपास आम्ही प्रमाणे महिलांना सजग आणि सामर्थ्यवान बनवतो